नमस्कार बाळांनो, काय करताय? गोष्ट ऐकायची की नाही? आज गोष्ट आहे गोंधळ्या हत्तीचा दिवस. लहान मुलांसाठी गमतीशीर गोष्ट. एकदा काय झालं, झाडांनी भरलेल्या जंगलात एक गोंधळ्या नावाचा हत्ती राहत होता. त्याला गोंधळ्या हे नाव का पडलं माहीत आहे का? कारण तो जिथे जायचा तिथे काही ना काही गोंधळ करून यायचा. एकदा सकाळी गोंधळ्या उठला आणि विचार केला, आज मी माझ्या मित्रांना सरप्राईज पार्टी दे देणार. तो मोठ्या उत्साहाने तयार झाला, पण गोंधळ तर गोंधळच. सर्वप्रथम त्याने केक बनवायला घेतला, पण मैदाऐवजी त्याने रांगोळी घेतली, म्हणून केक ऐवजी रांगोळीचा गोळा तयार झाला. त्यानंतर त्याने फुगे फुगवायला घेतले, पण फुग्यामध्ये हवा भरायच्या ऐवजी त्याने शेंगदाणे भरले आणि मग फुगे फुटायच्या आधी फुटताना टनाटन आवाज करत जमिनीवर पडले. त्याने त्याचे मित्र चिंपू, खार, टिम्म्या, ससा आणि मिंकी माकड आले आणि सगळा गोंधळ पाहून हसून हसून लोटपोट झाले. चिंपू म्हणाला, गोंधळ्या, तुझं नाव खरंच सार्थ आहे. गोंधळ्याने कान हलवले, शेपूट फिरवली आणि हसून म्हणाला, हो, पण माझ्या गोंधळात पण मजा असते ना. शेवटी सगळ्यांनी मिळून खराखुरा केक बनवला. खरा खराखुरे फुगे फुगवले आणि जंगलात एक धमाल पार्टी झाली. हत्ती गोंधळ्याच्या गोंधळामुळेच त्या दिवशी सर्वजण खूप खुश हसले. शेवटी शिक्षण. कधी कधी गोंधळातही मजा असते आणि खऱ्या मित्रांमुळे सगळं काही ठीक होतं. धन्यवाद. कशी वाटली गोष्ट? आवडली गोष्ट तर ला माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.